मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ मराठा लग्न. मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 6 वर्षापासून हा एक सेवाभाव म्हणून आम्ही हा प्लॅटफॉर्म चालवत आहोत आणि सातत्यानं आम्हाला फोन येत असतात की मराठा लग्न अक्षदामध्ये नोंदणी कशी करावी किंवा त्याच्यातले मोबाईल नंबर का दिसत नाहीत, तर याबाबतचा हा छोटेखानी 3 मिनिटाचा व्हिडिओ तो पूर्णपणे पहा. मराठा लग्न अक्षदा हा एक सेवाभाव आहे, मोफत. याच्यातून कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही पैशाची मागणी करत नाही, मात्र काही गोष्टीच्या अधीनस्थ, नियमाच्या अधीनस्थ आम्ही हे काम जे काही याच्यातून आम्हाला जो त्रास होतो किंवा ज्या गोष्टी आपल्याला सहज किंवा फुकटपणे मिळतात त्याचं महत्व नसतं, त्या पद्धतीने याच्यावर काही आम्ही रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत. सर्वप्रथम प्ले स्टोअरला किंवा गुगलला तुम्ही लग्न अक्षदा टाईप करा किंवा गुगलला app.lagnaakshada type करा किंवा प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा टाईप करा इंग्रजीत किंवा मराठीत. त्याच्यानंतर ॲप डाउनलोड होईल किंवा ती वेबसाईट ओपन होईल. मोबाईल नंबर टाकून OTP द्वारे त्याला लॉग इन करा. त्याच्यानंतर हे असं तुमच्या समोर एक पेज ओपन होईल, त्याच्यात तुमचं वर नाव टाका, अर्ध नाव टाका, पूर्ण नाव टाका, तुमचा जिल्हा निवडा, याच्यातून ड्रॉपडाऊन आहे इथे, त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडा आणि त्याच्यानंतर तुमचा 4 अंकी 5 अंकी एक पासवर्ड सेट करा, 1 2 3 4 काहीतरी. आणि खाली एक रेफरल कोडचा ऑप्शन आहे. जर तुम्हाला व्हॉट्सअपवर जर लिंक प्राप्त होत असेल तुमच्या मित्राकडून तर त्याच्यात त्याचा मित्राचा रेफरल आयडी असतो तो टाका, अन्यथा तसंच राहू द्या. याला नंतर तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर हे असं पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी काही स्लाइड्स असतात सूचनेच्या, त्या वाचल्या पाहिजे. त्याच्यानंतर खाली काही आमचे ब्लॉगचे सेक्शन असतात, त्याच्यातही आम्ही काही माहिती देत असतो की जेणेकरून फसवणूक कोणाची होणार नाही, फसवणुकीपासून सावध करणं, भूमिका, हेतू, उद्देश ह्या गोष्टी आपण सांगत असतो. मात्र बऱ्याचदा आपण बरंच आळशी बनलेलो असतो, स्वतःसाठी काही करत नाही, हे करण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो आणि रील्स पाहण्यासाठी आपल्याकडे रात्रभर वेळ असतो. या ठिकाणी व्ह्यू ऑल प्रोफाईलवर जर क्लिक केलं तर सर्व प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी दिसतात. या ठिकाणी आपले प्रोफाईलचा ऑप्शन आहे वरतीच, त्या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल नोंदण्याचा साधा सरळ सोपा ऑप्शन आहे. या ठिकाणी मुलांच्या बाबतीमध्ये बरेच जण असे करतात की बाबा मुलगा असतो आणि वधू सिलेक्ट करतात त्या ठिकाणी, किंवा तिथे सिलेक्टच करत नाही, त्याच्यामुळे ती वधूमध्ये प्रोफाईल जाते. त्याच्यानंतर अर्धवट माहितीच्या आधारे लग्न जुळत नसतात हे आम्ही सातत्यानं सांगत असतो. तर आपण आपली माहिती सगळी व्यवस्थित भरली पाहिजे आणि तेवढी जर भरता येत नसेल तर एखाद्या शिकलेल्या माणसाकडून भरून घ्यायची आणि ते जर आपल्याला करायचं नसेल तर लग्न अक्षदा ॲप डिलीट मारायचं, अनइन्स्टॉल करायचं आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत आपल्या त्याच्याशी संपर्क करायचा. त्याच्यानंतर इथं मुलांच्या बाबतीत हा जो बॉक्स आहे तर या बॉक्समध्ये आपण आपल्या कुटुंबातील माहिती व्यवस्थित लिहिली पाहिजे की माझ्या कुटुंबामध्ये एकूण 4 सदस्य आहेत, एक भाऊ एकत्रच राहतो, एक ऑटो चालवतो, किराणा दुकान चालवतो, शेती करतो, मजुरी करतो, जे असेल ते आपण आपल्या अभिमानानं स्वाभिमानानं आपली सत्य माहिती सांगितली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की याच्यावर जे काही बायोडाटे आपल्याला दिसतील तर ते बायोडाटे काही सोलापूर कोल्हापूरचे असतील, काही गडचिरोली चंद्रपूरचे असू शकतात.
तर उगाच चंद्रपूरचा रिक्वेस्ट कोल्हापूरला टाका किंवा कोल्हापूरची रिक्वेस्ट गडचिरोलीला टाका, असं करू नका. अशी लग्न जुळत नसतात, कोणी प्रतिसाद देत नसते. इक्वल क्वालिफिकेशन मध्ये अशी लग्न अपवादात्मक स्थितीमध्ये जुळत असतात. म्हणजे मुलगा डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे, तर मग त्यांचं जुळू शकतं. पण आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी या भानगडीत पडू नये. दिसला फोटो आणि मग उगी काही टीव्हीवर जाहिराती दिसतात किंवा आपण कुठले तरी व्हिडिओ पाहतो, असं होत नाही. 6 वर्षापासून आम्ही यावर काम करत असताना त्यानंतर खाली जे हे 3 फोटोचे ऑप्शन आहेत, तर सगळ्यात वरच्या ठिकाणी आपण आपला स्वतःचा फोटो अपलोड केला पाहिजे. मुलांनी 2 नंबरला इथं बायोडाटा अपलोड केला पाहिजे, नसेल तर 2 फोटो चांगले अपलोड करा. तिसऱ्या ठिकाणी तुमचं ओळखपत्र, driving licence, PAN card, Aadhaar card number खोडून अपलोड केलं तरी चालेल, तर ते आवश्यक आहे. या ठिकाणी एक छोटासा टिक बॉक्स आहे, I am हे इथं म्हणजे टर्म्स अँड कंडिशन आपण स्वीकारतोय म्हणून त्याबाबतचं ते आहे कम्युनिटी गाईडलाईन नुसार आणि IT act नुसार ते करावंच लागतं. नियम आणि अटी स्वीकारतो. आणि प्रोफाईल नोंदवा, हे नोंदल्याच्या नंतर तुम्हाला 24 तासाच्या आत संपर्क करू वगैरे मेसेज येईल, पण आम्ही तुमच्यासारखंच काम करणारे असल्यामुळं कदाचित 2-3 दिवसही लागू शकतात. आणि तुमची प्रोफाईल व्हेरीफाय झाली किंवा त्याच्यात त्रुटी असली तर तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकतो, म्हणून शक्यतो व्हॉट्सअपच्या नंबरनच लॉग इन करा. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर मुलींच्या बाबतीत मुलींनी अपेक्षा व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी एक एजंट रेफरल ID जो ऑप्शनल आहे तर तो तुम्हाला काही टाकायची गरज नाही. मात्र त्या ठिकाणी जर समजा आता याची जी काही कार्यपद्धती आहे तर तुम्हाला ह्या सगळ्या ज्या काही प्रोफाईल या ठिकाणी दिसतात, तर ही अशी लिस्टिंग याच्यावर ज्या काही 4-4.5 हजार प्रोफाईल होत्या ते आम्ही काढून टाकलेल्या आहेत, कारण बऱ्याच जणांचे लग्न जुळलेले आहेत. 4-5 वर्षापासून बऱ्याच प्रोफाईल तशाच पडलेल्या होत्या आणि आम्ही प्रत्येकाला मेसेज करायचा प्रयत्न केला व्हॉट्सअपद्वारे, मात्र व्हॉट्सअपचं अकाउंट जास्तीच्या संख्येनं मेसेज केल्यामुळे काही दिवसांसाठी आमचं अकाउंट ब्लॉक झालं होतं. तर याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर हे तुम्हाला अशी लिस्टिंगचं हे दिसेल. आता याच्यात प्रोफाईल येणं सुरू आहे. एखाद्या प्रोफाईलवर जर आपण क्लिक केलं तर मध्येच तुम्हाला हे एखादी अशी स्लाइड दिसते. या स्लाइडवर जर क्लिक केलं तर त्याच्यावर तुम्हाला काहीतरी उपयुक्त माहितीच असेल किंवा तुमच्या कामाचीच माहिती असेल, उगीच काही रिकामी माहिती आम्ही या ठिकाणी दाखवत नाही किंवा सांगत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही एखाद्या प्रोफाईल सोबत संपर्क करायचा तर याच्यामध्ये या प्रोफाईलमध्ये सगळीच माहिती दिलेली असते. तुम्ही जी किंवा ज्या मुलांनी किंवा मुलीने नोंदलेली आहे ती सगळी माहिती या ठिकाणी असते. मात्र या ठिकाणी फक्त मोबाईल नंबर तुम्हाला दिसत नाही, तर मोबाईल नंबरसाठी तुम्हाला या ठिकाणी सेंड रिक्वेस्टच्या ऑप्शनवर क्लिक करता येईल. या ठिकाणी जर आमच्यासोबत संपर्क करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता किंवा खाली मदतीसाठी ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करून आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. फोन आम्हाला कृपया करू नका. तुम्हाला जर तुम्हाला तुमची इमेज या ठिकाणी पुन्हा एखादी अपलोड करायची असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही अपलोड करू शकता, ती तुमच्या गॅलरीत घेऊन जाते. त्याच्यानंतर सेंड रिक्वेस्टवर क्लिक केलं तर याच्यासाठी तुम्हाला 50 पॉईंट लागतात, कारण इथंही प्रोफाईल नोंदलेली नसल्यामुळे रिक्वेस्ट सेंड टू ऍडमिन म्हणजे आमच्याकडे ती येते आणि आम्ही तुम्हाला प्रोफाईल नोंदवायला सांगतो. आता ही नोंदल्याच्या नंतर जे काही तुमचा जर मोबाईल नंबर जर तुम्हाला प्राप्त व्हायचा असेल तर खाली रिक्वेस्टचा सेक्शन आहे, त्या रिक्वेस्टवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी असे हे मोबाईल नंबर किंवा ज्यांना ज्यांना रिक्वेस्ट पाठवल्या तर त्यांचे मोबाईल नंबर तिथं प्राप्त होतात. परंतु याची जी काही पद्धत आहे तर तुम्ही ज्यावेळेस एखादी रिक्वेस्ट पाठवता तर त्यावेळेस ती रिक्वेस्ट आमच्या ऍडमिन सेक्शनला येते. म्हणजे हे मॅट्रिमोनियल हे आता ऍडमिनचं लॉग इन आहे आमचं, तर ह्याच्यामध्ये आता समजा हा आमचा विदर्भ विभाग आहे, तर याच्यामध्ये ज्या काही रिक्वेस्ट आहेत तर ह्या या पद्धतीनं त्या आम्हाला दिसतात. मग आम्ही ज्यावेळेस या रिक्वेस्टला क्लिक करतो तर त्या आम्हाला दोन्हीकडचे बायोडाटे या ठिकाणी दिसतात. हे बायोडाटे मुद्दाम आम्ही तुम्हाला इथं या ठिकाणी दाखवत नाही, बायोडाटा आणि माहिती दिसते, त्याची आम्ही पडताळणी करतो की समजा आता मुलगा एखादा 12वी शिकलेला आहे उदाहरणार्थ आणि मुलगी MBBS आहे, तर ते लग्न जुळणं शक्यच नसतं. कोणी बी उठवलं ना आम्हाला मूर्खात काढल की बाबा म्हणाल अरे तुम्ही काय कुणाला रिक्वेस्ट पाठवला, कोणाचे संपर्क पाठवायला लागले, हे असं होते. तर हे आणि अशा अशा गोष्टी अनेक घडलेल्या आहेत की 48 वर्षाचा एक सद्गृहस्थ असतो, पहिल्या लग्नाची मुलगी असते, याचं तिसऱ्यांदा लग्न होणार असतं किंवा घटस्फोटित असतो, त्याला 2 अपत्य असतात आणि तो त्या 22 वर्षाच्या मुलीला रिक्वेस्ट टाकतो. ती कदाचित आमच्याकडून अनावधानानं ती समोर पाठवली जाते आणि त्यांना गेल्याच्या नंतर मग ते लोक आमच्या घरावर कसे दगड आणतात, कसे मूर्खात काढतात हे वेगळं सांगायची गरज नाही. तर याला प्रतिबंधित करण्यासाठी आम्ही हे सगळं असं केलेलं आहे, कारण याचे अनेक दगड आमच्यावर आलेले आहेत. आणि मग त्याच्यानंतर तुमची ज्यावेळेस तुम्ही रिक्वेस्ट पाठवता दोन्ही ठिकाणची पडताळणी केल्याच्या नंतर आम्ही काय करतो की समोरच्यांना मेसेज टाकतो की तुम्हाला या या ID क्रमांकावरून अशी अशी विनंती प्राप्त झालेली आहे. बऱ्याचदा कोणी कोणी 4-4 दिवस ते मेसेज पाहत नाही, मग नाही पाहिलं तर आम्हाला असं वाटतं की बाबा आता मुलगाही MBBS आहे, मुलगी BMS आहे, कदाचित यांचं जुळू शकतं आणि आडनावं नातेगोती पण सारखे वाटतात. मग आम्ही फोन करतो त्यांना हे कर. पण बऱ्याचदा काय होतं की आपण एखाद्याला फोन लावतो, तो त्याच्या कामात असतो, तो उचलत नाही, त्याच्याकडे आपल्याकडे नंबर सेव्ह नसतो. मग होतं काय की थोड्या वेळानं 2 घंट्यां 4 घंट्यां तो आपल्याला फोन करतो, मग तो आपल्याला विचारतो की तुम्ही कोण बोलता. मग आपण आता वेगवेगळ्या प्रकारची कामं करत असतो, आता बँकेचंही काम करतो, त्याच्यानंतर लग्न अक्षदाही चालवतो, पत्रकारिताही करतो, बाकीची शेतीही करतो. मग अशी कामं करत असताना आपण वेगवेगळ्या भूमिकेतून प्रत्येक जण जात असताना मग आपण नेमकं कशासाठी कोण फोन केला किंवा कुणाला आपण कशासाठी केला होता हे आपल्याही लक्षात राहत नाही. तो विचारतो तुम्हीच फोन केला कशासाठी, हे अशा गोष्टी घडत राहतात. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि याचंच दुकान टाकून बसायचं म्हणलं स्पेशल तर आम्हाला कुठेतरी लोकांना लुटावं लागेल, तुमच्याकडून 1000 रुपये 2000 रुपये नोंदणी शुल्क घ्यावं लागेल इतरांसारखं, तर ते आम्हाला करायचं नाही, म्हणून हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आपलीही काहीतरी जबाबदारी असते, तर आपण सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने काम केलं पाहिजे. आणि मग हे केल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही रिक्वेस्ट पाठवल्याच्या नंतर तुम्हाला हो नाही जे काय असेल, विसंगत असेल, काही असेल तर 7-8 दिवसात आमचा तुम्हाला रिप्लाय येतो. कधी कधी 10 दिवस पण लागतात की बा 15 दिवस बी लागू शकतात की बा तुम्हाला हे नाकारली, काय झालं, जे काय असेल ते आम्ही तुमची रिक्वेस्ट पुढे पाठवली. जर आम्ही आमच्याकडून जर काही प्रतिसाद भेटत नसला तर तुम्हाला जो इथं मोबाईल नंबर प्राप्त होते तर या मोबाईलवर तुम्ही क्लिक करून हे इथं आता रिजेक्टेड आहे इथं, तर हे रिजेक्टेड आलेलं आहे इथं. हे व्ह्यू प्रोफाईल जर आपण इथं क्लिक केलं तर हे प्रोफाईल इथं या ठिकाणी दिसतं. तर या पद्धतीनं तुम्ही जर तुम्हाला मोबाईल नंबर प्राप्त होत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की एक तुमचा बायोडाटा असा असा बघितला होता, एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या मार्फत संपर्क केला पाहिजे आपण. नाही तर बरेच जण मग तुमची काय अपेक्षा आहे आणि एकदम ते समोरचं तुम्हाला बरोबर बोलणारच नाही. बरेच जण त्या ग्रुपवर एखादा बायोडाटा आला मुलीचा की काय अपेक्षा आहे, कोल्हापूर चालेल का, वाशिम चालेल का, हिंगोली चालेल का, हे असे येडे चाळे करू नये. याला कोणीही उत्तर देत नाही आणि कोणीही प्रतिसाद देत नाही. हे त्यांचे पर्सनल नंबर असतात, त्याच्यावर आपण संपर्क केला पाहिजे, सभ्यतेनं बोललं पाहिजे. हे असं कोणी बी व्यवहार केल्यासारखं, बाजार भरवल्यासारखं जर बोलत असाल की मग हे ते, तर ते तसं कोणी प्रतिसाद देत नसते, त्यातून आपल्या मूर्खपणा सिद्ध होतो. हे जास्त तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही जास्त दीडशाने, तर तुम्हाला वाटू द्या, काही हरकत नाही. तुमचा राग असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये काढा खाली. असो, तर या पद्धतीनं तुमची प्रोफाईल नोंदल्याच्या नंतर तुम्हाला 2 रिक्वेस्ट फुकट पाठवता येतात. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे काही खाली सेटिंगच्या बटनवर क्लिक केलं तर या ठिकाणी शेअर ॲपचं बटन आहे. त्या शेअर ॲपवर जर क्लिक केलं तर तुम्ही तुमच्या मित्राला, नातेवाईकाला किंवा घरातल्याच एखाद्या मोबाईलला हे तुम्ही असं व्हॉट्सअपला ती रिक्वेस्ट टाका, त्याच्यात तुमचा प्रोफाईल ID जो काय असेल तो जातो आणि तो ID आता जसं मी इथं पाठवलेली आहे, पाठवतो आहे, तुमचा ID त्यांना प्राप्त होतो. तुम्ही तुमच्या घरातल्याच एखाद्या मोबाईलला जर टाकलं तर त्याच्यात समजा तुमचा 2688 जर मोबाईल ID असेल तर तो ID जर तुम्ही त्या ठिकाणी जर टाकला तर सबमिट केल्याच्या नंतर जसं आता या ठिकाणी.